ह्या ज्या नोंदी आहेत 99.9% लोकांच्या आम्हाला SBC मध्ये देतात, पण ते पण असंवैधानिक आहे. आम्हाला संविधानाप्रमाणे ST मध्येच पाहिजे. त्यासाठी ह्या आमच्या मागण्या आहेत. आणि ह्या दाजीबा पाटील अहवाल जो दिला होता 1980ला, त्याच्यात ते सगळं नमूद आहे.
झाला, आजचा 15वा दिवस आहे बसलेले आहेत. त्या सरकारला आम्ही वारंवार भेटलो, पण ह्यांना आमची काय काळजी नाही आणि आमची काही दखल घेतली नाही. मी 2-3 वेळा गेलो आम्ही मंत्रालयामध्ये, पण विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार साहेब.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. मुनगंटीवार साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
मुनगंटीवार तिकडच आहे.
साहेबांनी आता सांगितलं ते कसं होईल काय होईल बघू पुढे. आणि 8% आरक्षण ते जाती न्याय जनगणना झाली की 8% आरक्षण होणारच आहे. म्हणून मी आता त्या साहेबांनी मला ते समजून सांगितलं, तसं ह्या सरकारने आतापर्यंत आम्हाला कोणाला येऊन समजून सांगितलं नाही की त्याच्या कुठलं आम्हाला उत्तर दिलं नाही. म्हणून गेले 15 दिवस मी वाट पाहत होतो. ते सचिव आले, काहीतरी बोलले आणि आम्ही झाले काम होते असं ऐकतोय, 30 वर्षापासून ऐकतोय. आज साहेबांनी ते मी म्हणाले की मी ते सगळे सभागृहामध्ये मांडतो सगळे विषय, म्हणून मी ती आज फक्त आमरण उपोषण मागे घेतलेलं आहे. साखळी उपोषण पुढं चालू राहील.
विरोधी पक्ष नेत्यांसमोर तुम्ही काय सांगितलं, त्यांनी काय सांगितलं तुम्हाला?
तेच मला सांगितले की ह्या मागण्या कशा ज्या आहेत, ज्या होणार आहेत ते ठीक आहे, लावून धरा, पण जे होणारच नाही ते तर उगाच उपोषण धरून तुम्ही किती जरी उपोषण केलं तर ह्या सरकारला काही ती जाग येणार नाही आणि करू शकणार नाही. ते मला पटलं, म्हणजे पूर्ण आहे साहेबांचं. मी आता बरेच वर्षापासून ऐकतोय, फार जवळून मी साहेबांना ओळखतो, म्हणून मी विश्वास आहे साहेब लढणार आमच्यासाठी, समाजाला नाही देणार असं मला खात्री वाटते. म्हणून मी
क्रांती महामोर्चाचे नेते श्री मोहनराव कांबळे हे उपोषणाला 15 दिवस झाले बसले. त्यांचं हे आमरण उपोषण सुरू आहे. 15 दिवसामध्ये सरकारचा मंत्री नाही, सरकारचा प्रतिनिधी नाही आणि एक दलित समाजातला व्यक्ती समाजाच्या हक्कासाठी ज्यावेळेस बसतो तर सरकार इतकं निष्ठुर का वागतो? आणि मला माहीत झाल्यानंतर मी 2 दिवस बाहेर होतो. काल आल्यानंतर मला आमचे मोहनराव आमचे तांबे जे आहेत त्यांनी मला फोन केला आणि मातंग समाजाची मंडळी उपोषणाला बसली सांगितलं. खरं तर यांच्या 2-3 मागण्या महत्त्वाच्या होत्या, त्या त्यांनी सांगितलेल्या आहेत की राहुल गांधीसुद्धा तेच म्हणतात की जातनिहाय जनगणना झाली पाहिजे आणि प्रत्येकाला ते जात कळली पाहिजेत की त्यांची संख्या किती आहे, त्यांना मिळत काय आहे. आणि ही भूमिका त्यांनी मांडली की जातनिहाय जनगणनेची. त्याबरोबर त्यांनी बार्टीच्या धर्तीवर RT तयार करावं मातंग समाजासाठी आणि 8% आरक्षण समाजाला मिळावं अशी मागणी, त्यासाठी उपोषण आहे. हे सरकार म्हणजे गेल्याच्या कातडीचं सरकार आहे, यांना काही देणे घेणं नाही. खुलेआम तीनही पक्ष मिळून सरकारची तिजोरी लुटण्यासाठी पूर्णतः व्यस्त आहे. टेंडर घोटाळे प्रचंड करतायत, प्रचंड लूट सुरू आहे. सामान्य माणसाला आणि सामान्य माणसाच्या प्रश्नासाठी, त्यांच्या हक्कासाठी यांना सरकारला काही देणं घेणं नाही आहे. अशा स्थितीमध्ये या माणसाचं उपोषण 15 दिवस झालेत, अन्नत्याग त्यांनी केलेला होता आणि त्यामुळे मी आज येऊन यांची भेट घेतली आणि मी त्यांना सांगितलं की जनगणना सरकार आमची आली तर आम्ही 100% करू. त्याबरोबर RTसाठी आम्ही असेंब्लीमध्ये प्रश्न उपस्थित करू, विरोधी पक्षनेता म्हणून विधानसभेमध्ये प्रश्न उपस्थित करू आणि तो प्रश्न मांडू आणि सरकारला सांगू की RT तयार करा बार्टीच्या धर्तीवर आणि जनगणना झाली की 8% आहे किंवा लोकसंख्या जेवढी असेल त्या पद्धतीनं त्यांना आरक्षण देण्याचा प्रश्न सुटेल. जनगणना झालीच नाही तर तो प्रश्न पुढे सुटण्यासाठी अडचण आहे, कारण लोकसंख्या कोणाची किती आहे हे ठरवणं कठीण आहे.
मराठा समाजाची ही जनगणना जी सुरू आहे, म्हणजे ज्या पद्धतीने सर्वेक्षण केलं जातं त्यामुळे छुप्या पद्धतीने मराठ्यांचं एक सर्वेक्षण केलं जातं असं म्हणायचं का?
परंतु
मात्र इतर जातींना इग्नोर केलं जातं असं वाटतंय.
नाही, हे तर हा विषय मी यापूर्वीच मांडलेलो आहे. तुम्हाला सर्वेक्षण करायचं आहे मागासवर्गीय ठरवण्यासाठी तर तुलना तुम्ही ज्या अप्पर कास्ट आहे त्यांच्याशी करू नका, मागास कास्टी मागास जातीशी तुलना करा, तर तुम्ही किती ते त्यामध्ये बसतात हे तुमच्या सर्वेक्षणातून बाहेर येईल. पण 8 दिवसाची वेळ देऊन सर्वेक्षण करून घेणं, आता तुम्ही त्या सर्वेक्षणातला घोळ पाहिला आहे, जो तो म्हणतो 3 मजली बिल्डिंग असेल तर हे घर कोणाचं आहे, माझं नाही म्हणून सांगतो. त्याच्याकडे 4 व्हीलर गाडी दरवाजात उभी आहे, ही गाडी माझी नाही म्हणून सांगतो. अशा पद्धतीनं चुकीचं काही रेकॉर्ड होतं आणि सर्वेक्षण करणारे कोणाला पाठवलं? आता तर काल उघडकीस आलं की शाळेचा पोरगा मुलगा जाऊन तो घराघरात जाऊन सर्वेक्षण करतो आहे. तर हे सगळं काय जे आहे हे बनवाबनवीचा खेळ आहे ना. मराठा समाजामध्ये एकदा गायकवाड आयोगांनी सर्वोच्च न्यायालयात टिकलं नाही, आता पुन्हा शुक्रे आयोग जो काही अहवाल सादर करणार आहे, मागासवर्गीय आयोग, हे येणारा काळ ठरवेल. पण याला आता एवढंच म्हणेल की हा एखाद्या समाजाला त्यांच्या प्रेशरमध्ये जे काही मागणी होती तर ती मागणी पूर्ण करायसाठी किंवा मराठा समाजाला आरक्षण देण्यासंदर्भात कुठेही विरोध कोणाचा असण्याचं कारण नव्हतं. 50% नको, त्यांना वेगळ्या पद्धतीनं द्या, ही भूमिका वारंवार आम्ही मांडलेली होती. आता विषय आलेला आहे हे संरक्षण करून त्यांना मागासवर्गीय ठरवण्यासाठी जो काही आटापिटा चाललेला आहे, तर मला वाटतं की ज्या पद्धतीनं ज्या घाई घिसाडघाईनं चाललेलं आहे आणि इतर समाजांना डावलून चाललेलं आहे आणि मोठ्या पुढारलेल्या जाती ज्या आहेत त्यांच्याशी तुलना करून हे काही ठरवण्याचा तो काही प्रयत्न चालला आहे, त्यामध्ये मला वाटतं हे टिकणारं काम नसणार आहे. हे तकलादू काही काम आहे. हे टिकाऊ आरक्षण मिळण्यासाठी हे पाऊलच मुळात नाही असं माझं मत आहे.
सर, पण जिथे सरकारच्या आपापसामध्ये जुंपलेली आहे, एका बाजूला आपण बघतोय की मंत्री छगन भुजबळ जे आहेत त्यांनी राजीनामा द्यावा असं शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड म्हणतात आणि तुम्हाला पण.
नाही, मला वाटतं की भुजबळांनी राजीनामा द्यायची गरज नाही. सत्तेमध्ये राहून असलेल्या व्यक्तींनी कुठे तो कॅबिनेटचा निर्णय झाला आहे गायकवाडांना माहीत नसेल कदाचित. जे परिपत्रक काढले गेलं आहे ते कॅबिनेटनी मंजूर केलेलंच नाही. त्यामुळे भुजबळांना माहीत आहे असं म्हणणं किंवा सरकारमध्ये सरकार म्हणून घेतलेला निर्णय आहे असं म्हणणं उचित होणार नाही. याला देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा त्यांची भूमिका विशद केली आहे. ते सुद्धा असं म्हणतात की हे जे काही झालेलं आहे या संदर्भात आम्हालाही वरिष्ठाबरोबर चर्चा करावी लागेल, अशी त्यांची भूमिका आहे. म्हणजे झालेलं आलवेल आहे असं आपण म्हणू शकत नाही. आणि ज्या भूमिका आत्ता मांडल्या जात आहेत त्यांच्यामध्ये जी काही कॉन्ट्रोवर्शियल भूमिका आहे ती एक आपल्या ज्या त्या वर्गाला, ज्याच्या त्याच्या समाजाच्या वर्गाला खुश करण्यासाठी जर भूमिका असेल तर भविष्यात ते उघड होईल आणि ते काही फार दिवस नाही. सर्वोच्च न्यायालयामध्ये त्याला आव्हान केलं गेलं आहे.
सर, एक असा प्रश्न आहे, संजय गायकवाड पण सत्तेत आहे आणि छगन भुजबळ सुद्धा सत्तेत आहेत.
पुढे जाता ना नागेश भाऊ, पूर्ण पुढे मोबाईल
संजय गायकवाड असे म्हणतात की छगन भुजबळ मंत्रिमंडळ हाकलून द्यावं. कसं बघता त्यांच्या या वक्तव्याकडे?
नाही. हे सत्तेची उर्मट भाषा जी आहे, कारण हे विचार कोण मांडू शकतो? तो ज्याला संविधानिक किंवा ज्याला आधार नाही, ज्याला ज्ञान नाही आणि जो एखाद्या गल्लीतला जो हे असतो ना, म्हणजे उन्हाळ पोरगं, तशा पद्धतीचं ते वक्तव्य आहे. तर उन्हाळ पोरासारखं सत्तेतल्या आमदारांनी बोलू नये, वागू नये. आपण काय बोलतो याचं भान ठेवून वागावं. आणि सत्तेत तुम्ही या तेही आहेत, तर मग एकमेकाच्या कमरेत ते लाता मारतील, तुम्ही मारा आणि एकमेकाच्या कमरा मोडा, की म्हणून Maharashtra ला तरी दिला समजेल.
दुसरा एक असा प्रश्न आहे, रोहित एक एक शेवटचा, रोहित पवारची एकीकडे ईडी चौकशी चालू आहे आणि दुसरीकडे अजित पवार यांना पोलिसांनी क्लीन चिट दिली, कसं बघता या सत्तेच्या?
क्लोजर रिपोर्ट दिला.
विषय तो साखर कारखान्याशी संबंधित आहे. आता त्याच्यामध्ये भ्रष्टाचार झालाच नाही असं जर क्लोजर रिपोर्ट देत असतील पोलीस दुसऱ्यांना, पहिल्यांदा दिला आताही दुसऱ्यांना, पहिले काँग्रेसच्या काळात घेतला म्हणून भाजपवाल्यांनी आक्षेप घेतला, आता भाजपकडून दिला जात आहे म्हणजे आक्षेपाचा विषय नाही. अशा स्थितीमध्ये त्यांना बोलवणं तर हे राजकीय त्याच्या.